डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे बेभान. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अंकावरती 28 फेब्रुवारी 2024 रोजी अर्थात राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. भान कुणाचं हरपत चाललेलं आहे, कोणतं आणि कसं भान हरपत चाललेलं आहे यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बेभान. आपण काय करतो हे सुशिक्षितांना भान नाही. आपण काय करतो याचे सुशिक्षितांना भान नाही आणि व्यवहारामध्ये विज्ञान नाकारणे यासारखे दुसरे अज्ञान नाही. व्यवहारामध्ये विज्ञान नाकारणे यासारखे दुसरे अज्ञान नाही. विज्ञानाचा फायदा घेतला जातो, विज्ञानाच्या सोयी सुविधा लाटल्या जातात, पण विज्ञान जगताना हा सुशिक्षित वर्ग दिसत नाही. म्हणून आपण काय करतो याचे सुशिक्षितांना भान नाही. आपण काय करतो याचे सुशिक्षितांना भान नाही आणि व्यवहारात विज्ञान नाकारणे यासारखे दुसरे अज्ञान नाही. व्यवहारात विज्ञान नाकारणे यासारखे दुसरे अज्ञान नाही, यासारखे दुसरे अज्ञान नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, हे जेवढे खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन आला की आयुष्य बदलून जातं. म्हणून हे जेवढे खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे. हे जेवढे खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे, तरीही प्रत्येक शोषणावरचा उपाय आपली वैज्ञानिक दृष्टी आहे. तरीही प्रत्येक शोषणावरचा उपाय आपली वैज्ञानिक दृष्टी आहे, आपली वैज्ञानिक दृष्टी आहे. सुशिक्षित लोकांची, स्वतःला साक्षर समजणाऱ्या लोकांची वैज्ञानिक दृष्टी हरपलेली आहे. नवे नवे त्यांच्यामध्ये ते निर्माण झालीच नाही की काय, अशा प्रकारची शंका आजकाल समाज वर्तन बघताना दिसून येते. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, हे जेवढे खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे.
हे जेवढे खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे, तरीही प्रत्येक शोषणावरचा उपाय, तरीही प्रत्येक शोषणावरचा उपाय आपली वैज्ञानिक दृष्टी आहे. प्रत्येक शोषणावरचा उपाय आपली वैज्ञानिक दृष्टी आहे, आपली वैज्ञानिक दृष्टी आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आपण काय करतो याचे सुशिक्षितांना भान नाही. आपण काय करतो याचे सुशिक्षितांना भान नाही आणि व्यवहारात विज्ञान नाकारणे यासारखे अज्ञान नाही. व्यवहारात विज्ञान नाकारणे यासारखे अज्ञान नाही. सदरी वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. हे जेवढे खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे. हे जेवढे खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे, तरीही प्रत्येक शोषणावरचा उपाय आपली वैज्ञानिक दृष्टी आहे. तरीही प्रत्येक शोषणावरचा उपाय आपली वैज्ञानिक दृष्टी आहे. प्रत्येक शोषणावरचा उपाय आपली वैज्ञानिक दृष्टी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बेभान. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.